बिग बॉस मराठीच्या घरात अनेक राडे होताना दिसत आहेत. एकमेकांना खाली पाडून आपण कसे टिकू शकतो याचीच रणनीती आखताना स्पर्धक दिसत आहेत. नुकताच पार पडलेल्या नॉमिनेशन टास्कबद्दल सध्या चर्चा होताना दिसत आहे. निक्की तांबोळीने वर्षा उसगावकर यांना पूर्णपणे टार्गेट केलं असल्याचं दिसत आहे. त्यामुळे निक्की आता सोशल मीडियावरती चांगलीच ट्रोल होत आहे. जेव्हा नॉमिनेट करण्यासाठी अरबाज मशाल पटकवतो तेव्हा तो वर्षाताईंना नॉमिनेट करतो आणि ती मशाल निक्कीकडे सोपवतो. अर्थात निक्की देखील वर्षा उसगावकर यांनाच टार्गेट करणार आणि त्यांना नॉमिनेट करणार. पण कारण देताना निक्की म्हणाली, thank you Bigg Boss. Bigg Boss, तुम्ही मला माझी इच्छा पूर्ण केलात. या बाईचं तोंड काळं करण्याची संधी तुम्ही मला दिलात. मला हिला नॉमिनेट करून मेन डोअर उघडून हिला बाहेर काढायचं आहे. या काळ्या मनाच्या बाईला मी नॉमिनेट करते. हिला तोफेच्या हवाले करते. तोंड काळं करा तिचं. निक्कीने जे कृत्य वर्षा उसगावकर यांच्याबाबत केलं त्याबद्दल जनता नाराज असल्याचं दिसत आहे. 90चा काळ गाजवणारी अभिनेत्रीपैकी एक म्हणजेच वर्षा उसगावकर आणि त्यांच्याबद्दल असं वागणं निक्कीला शोभत नाही. निक्कीने वर्षा उसगावकर यांचं तोंड काळं केल्याबद्दल तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.